मराठीमध्ये असं म्हणतात की प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं अगदी सेम असतं. प्रेमाची व्याख्या, प्रेमाबद्दलच्या भावना, प्रेमाबद्दलचं लिखाण आपल्या देशामध्ये प्रचंड हजारो वर्षापासून चालत आलेलं आहे. अगदी मीरा कृष्णापासून, राधेपासून ते आत्तापर्यंत प्रत्येक वेळेस अगदी रांझ्यापासून सर्व गोष्टी. राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे या खूप वर्षानंतर एका व्यासपीठावरती आले आणि ते व्यासपीठाचं कारण होतं मराठी राजभाषा दिन. लाभले आम्हा सौभाग्य आम्ही बोलतो मराठी, झालो खरेच धन्य आम्ही ऐकतो मराठी, नसा नसात वाहते मराठी, कणाकणामध्ये आम्ही बोलतो मराठी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मराठी प्रेम, मराठी भाषा, मराठी विचार ह्या स्ट्रॅटेजी वर्षानुवर्षे चालत आलेली आहेत. आणि मग मराठी राजभाषा दिनी राज ठाकरे असा कार्यक्रम घेणार नाहीत तर नवलच. राज ठाकरे यांनी मराठी राजभाषा दिनी मुंबईमध्ये भरगच्च अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. अगदी प्रचंड मोठ्या क्षेत्रातील काम करणाऱ्या उत्तुंग व्यक्तिमत्वांनाच त्यांनी स्टेजवरती बोलवलं. मग त्याच्यामध्ये आदरणीय जावेद अख्तर असतील, रितेश देशमुख असतील, विकी कौशल असतील, सोनाली बेंद्रे असतील, महेश मांजरेकर असतील, नागराज मंजुळे असतील. चित्रपट श्रेष्ठ क्षेत्रातील उत्तुंग काम केलेल्या व्यक्तिमत्वांना त्याने व्यासपीठावरती आणलं आणि हजारोंच्या जनसमुदायासमोर प्रत्येकाला आपल्या आवडीची मराठी कविता वाचण्यास सांगितलं. ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, ओठावरती पाणी. विकी कौशलने ही कविता म्हणली. त्याचबरोबर अजून एकानं मी कुठे म्हणतो बरी मिळावी, थोडीशी खरी मिळावी, अशा पद्धतीच्या कविता त्या ठिकाणी झाल्या. परंतु अशा कविता वगैरे अनेक सिने अभिनेते त्या ठिकाणी आलेले असताना राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे यांच्या विषयीच्या प्रचंड रील्स सध्या सोशल मीडियावरती त्या ठिकाणी थया थया अशा पद्धतीनं व्हायरल होत असताना दिसत आहे. अनेक जुनी गाणी आणि त्या जुन्या गाण्यावरती त्यांचे झालेलं त्या ठिकाणची भेट ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी व्हायरल होत असतात. सोनाली बेंद्रे पुढे चालत असताना राज ठाकरेंकडे मागं वळून डोळ्याने इशारा करताना आणि त्यांना बोलवत असतानाचा व्हिडिओ प्रचंड सोशल मीडियावरती धुमाकूळ घालत असताना दिसत आहे. प्रेम आणि राज ठाकरे यांच्याविषयी त्या ठिकाणी अनेक आठवणी ताजे करत असताना दिसत आहेत. अनेक कमेंट्स सुद्धा त्या ठिकाणी पाऊस पडत असताना दिसत आहे. एक तर कमेंट अत्यंत गंमतशीर होती की कोणालाही न दबणारा हा वाघ मात्र सोनाली बेंद्रेच्या एका नजरेत हा वाघ मात्र त्या ठिकाणी घायाळ झाला. अशा अनेक कमेंट्स त्या ठिकाणी आहेत. अगदी मनसेचं इंजिन सोनाली बेंद्रेंच्या इशाऱ्यानं घायाळ झालं, अशा पद्धतीच्या अनेक कमेंट्स आपणास बघाव्यास मिळाल्या आणि त्यामुळं अनेक वेळा प्रेमाचा आणि स्वतःच्या प्रेमाची सुद्धा त्या ठिकाणी आठवण झाली. प्रेमाबद्दलच्या अनेक गोष्टी त्या ठिकाणी उजागर झाल्या. व्यासपीठ वेगळं होतं. व्यासपीठ मराठी राजभाषा दिनाचं होतं. व्यासपीठ होतं कवी संमेलनाचं. व्यासपीठ होतं मराठी भाषेला चांगल्या पद्धतीचं एक मानाचं स्थान मिळवून देण्याचं. परंतु या व्यासपीठावरील कवितेपेक्षा, या कवी संमेलनापेक्षा राज आणि सोनाली बेंद्रे यांच्यातील एका बॉन्डचीच त्या ठिकाणी प्रचंड चर्चा झालेली आहे. खरं प्रेम कोणालाच मिळत नाही, खरं प्रेम विसरता येत नाही, पहिलं प्रेम विसरता येत नाही, असं भावूक त्या ठिकाणी कमेंट करून ह्या रील्स लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी बूस्ट केल्या जात आहेत. याच्यामधून नक्कीच राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे यांच्या प्रेमाचा त्या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे हे त्यांनाच माहीत. परंतु राज ठाकरे हे मैत्रीपूर्ण संबंध जपतात आणि ते वाढवतात आणि त्याचाच प्रत्यय काल आला. व्यासपीठावरती मैत्री कशी असावी याचं उदाहरण होतं. कला दिग्दर्शक, अभिनेते, अभिनेत्री, दर्यादिल नेता, मैत्री जपणारा नेता म्हणून राज ठाकरे परिचित आहेत. तेच काल त्या ठिकाणी दिसून आलं. परंतु या सर्वांपेक्षा राज आणि सोनाली बेंद्रे यांच्याच त्या ठिकाणच्या व्हिडिओची प्रचंड चर्चा झाली. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवू शकता. धन्यवाद.